नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की आता 23ला आज आता काउंटिंग सुरू झालेली आहे. नांदेड जिल्ह्याची काउंटिंग स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये 7 वाजता चालू होणार आहे. सगळे मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये आणण्यात आलेले आहेत. या निवडणुकीमध्ये जी मुद्दे राहिलेली आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती सत्तेमध्ये होती, ही तीन पक्ष, ती तीन पक्ष, पण संविधान बचाव आणि गद्दारी ही जी मुद्दे आहेत ती कालबाह्य मुद्दे आहेत आणि यावर आपण चर्चा करणार आहोत. आता निकाल आपल्याला नुकतंच येणार आहे, काउंटिंग सुरू होईल आणि मग 9पासून साधारणतः आपल्याला निकालाचे आकडे फेरीनुसार पाहायला मिळतील. तत्पूर्वी आपण, कारण प्रत्येकालाच महाराष्ट्राच्या या निवडणुकीची उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि म्हणून आपण ही जी मुद्दे आहेत, हे मुद्दे कशा पद्धतीने चालले आणि या मुद्द्याच्या अनुषंगाने जनतेची प्रतिक्रिया काय होती, कुठल्या मतदारसंघामध्ये किती मतदान झालेलं आहे, हे सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे कोणते ठोस मुद्दे नव्हते, या आघाडीला महायुतीला नीट विरोधही करता आलेला नाही, असं चित्र उभं राहिलेलं आहे. आणि मग लोकसभेला जे दिसलं होतं ते या याच्यामध्ये दिसलेलं नाही, कारण लोकसभेला हे दोन्हीही मुद्दे पुढं होते, संविधान बचाव, त्याच्यामुळं आणि महाविकास आघाडीला फायदा झालेला होता. पण महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुती आणि काँग्रेस शिवसेना उबाठा ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची महाविकास आघाडी यांच्यात खरी लढत झाली. 6 प्रमुख पक्ष आणि त्या दोन आघाड्यांमध्ये राजकीय सत्तेसाठी झालेल्या स्पर्धेत कोण कुठे आहे आणि कोणत्या पक्षाचा आहे हेही कळेनासं झालेलं होतं. म्हणून ही निवडणूक आगळी वेगळी निवडणूक होती. आपण तिला ऐतिहासिक निवडणूकही म्हणालो, पण ही एक आगळी वेगळी निवडणूक होती. अनेकांना हे समजत नव्हतं की कोणता पक्ष आहे, कोणत्या चिन्हाला कुठं मतदान करायचं आहे आणि असं सगळं कन्फ्युजन मतदारांसमोर होतं. आणि म्हणून या अर्थाने आजचा आपला निकाल सगळ्यांसाठी उत्सुकतेचा आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये वातावरण तयार झालेलं होतं, तेव्हा संविधान बचाव हे नाणं खणखणीत वाजलं. त्याशिवाय महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात जी काही राजकीय उलथापालथ फोडाफोडी झाली ते राज्यातील जनतेला आवडलेलं नव्हतं. त्याचं प्रतिबिंब लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये पाहायला मिळालेलं आहे. त्याचा सत्ताधारी महायुतीला, विशेषतः भाजपला मोठा फटकाही बसलेला आपण पाहिलेला आहे. तर महाविकास आघाडीला फायदा झालेला होता, त्यामुळं विधानसभा निवडणूकही आपण जिंकणार अशा आविर्भावात महाविकास आघाडीचे नेते या विधानसभेच्या प्रचारामध्ये वावरले. पण प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते, हा इतिहास आहे आणि हे आपल्याला नाकारता येत नाही. लोकसभा निवडणुकीत सर्व प्रकारची ताकद पणाला लावूनही पराभवाचे झटके बसलेल्या महायुतीने निवडणूक जाहीर होण्याच्या 2 महिने आधीच लोक अनुनयी निर्णयाचा धडाका लावलेला होता. मग त्यामध्ये लाडकी बहीण आहे, तीर्थदर्शन आहे, जातीपातीची महामंडळे आणि बरेच काही सत्तेच्या माध्यमातून मतदारांवर प्रभाव टाकण्याचा महायुतीचा हा प्रयत्न लपून राहिलेला नाही आणि म्हणून महायुतीने महाविकास आघाडीपुढे तगडं आव्हान उभं केलेलं होतं, असं प्रथमदर्शनी चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. आघाडीपुढे कोणते मुद्दे होते याचा जर आपण विचार केला तर लोकसभेप्रमाणे यावेळीही महाविकास आघाडीने कसेबसे जागा वाटपाचा जो तेढा आहे तो जमवला, याला फार वेळ लागू दिला नाही. पण लोकसभेत आघाडीला आघाडीच्या बाजूने कोल देऊन फोडाफोडीच्या राजकारणाचा उबग आल्याने मतदारांनी दाखवून दिले होते. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे कोणते मुद्दे होते? संविधान बचाव किंवा गद्दारीचे नाणे. वास्तविक लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बचावचा मुद्दा जेवढा चालला तेवढी उद्धव ठाकरेंची गद्दारीची भाषा मतदारांनी स्वीकारलेली दिसत नाही. शिवसेना शिंदे गटाचे 7 खासदार निवडून आले आणि शिवसेना ठाकरे गटांचे 9 खासदार निवडून आले. फक्त 2चा फरक पडला, म्हणजेच गद्दारीचं नाणं फारसं चाललेलं नाही हे आपल्या सहजपणे लक्षात येते. सुरुवातीला लोकांना त्यातही खास करून शिवसेनेचे अनुयायी व समर्थक सहानुभूतीधर वर्गाला शिवसेनेत पडलेली किंवा पाडलेली फूट आवडली नाही. दुसरे असे की एखाद्या पक्षातील फुटीचा प्रश्न त्या पक्षाच्या नेतृत्वाचा असतो. जनता ती किती काळ आपल्या उराशी बाळगून बसणार? पक्षात फूट पडली, कुणी गद्दारी केली, हा प्रश्न उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवार यांचा आहे, कारण त्या दोघांच्या पक्षात फूट पडलेली आहे. सर्वसामान्यांसाठी तो कायमस्वरूपी निवडणुकीचा विषय होऊ शकत नाही. तसे असते तर लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला हे यश मिळाले नसते. त्यांना 7 जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरेंना 9 जागा मिळाल्या, 2 जागांचा फरक आहे. किंबहुना काँग्रेसपेक्षा शिवसेना ठाकरे गटाच्या जागा अधिक निवडून आल्या असत्या, परंतु तसं घडलेलं नाही. याचा अर्थ काय होतो? अर्थात पक्ष फोडाफोडी, सरकारांची पाडापाडी, राज्यपालांच्या वारंवार झालेला दुरुपयोग या विरोधात लोकशाहीवादी मतदारांची महायुतीच्या विरोधामध्ये, खास करून भाजपच्या विरोधात दिलेली ती प्रतिक्रिया होती आणि तिचा फायदा महाविकास आघाडीला मिळालेला होता.
लाडकी बहीण विरुद्ध महालक्ष्मी आता ह्या विधानसभेमध्ये हे दिसलेलं आहे. पण विधानसभा निवडणूक प्रचारातही गद्दारांना धडा शिकविण्याच्या ज्या गर्जना केल्या गेल्या त्या मतदारांना भावल्या असतील का हा प्रश्न आहे. कारण लोकसभेनंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. नवे मुद्दे, नवी आव्हाने पुढे आलेली आहेत. त्याचा मुकाबला महाविकास आघाडी कसा करणार हा प्रश्न आहे. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडी विरोध करू शकली नाही. उलट महालक्ष्मीच्या नावाने महिलांना महिना 3000 रुपये देण्याचा समांतर योजनेची घोषणा महाविकास आघाडीने केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुती पुन्हा सत्तेवर आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500ची 2100 रुपये करणार अशी घोषणा केली. त्यामुळे महायुतीची लाडकी बहीण विरुद्ध महाविकास आघाडीची महालक्ष्मी योजना अशी स्पर्धा निर्माण झाली. मथितार्थ असा की लाडकी बहीण योजना हा निवडणूक जुमला आहे अशी टीका करण्याची भूमिका महाविकास आघाडीला घेता आलेली नाही. कारण विरोधकांनी अशी भूमिका घ्यायला पाहिजे, पण ती त्यांना घेता आली नाही. चला देवदर्शनाला, आता हा जो महायुतीचा मुद्दा आहे त्यालासुद्धा महाविकास आघाडीला ठोसपणे विरोध करता आलेला नाही. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. महाविकास आघाडीची अडचण करणारी आणखी एक योजना महायुती सरकारने जाहीर केली होती, ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन, देवदर्शन. त्यानुसार सरकार प्रति व्यक्ती प्रवास व इतर खर्चासाठी 30,000 रुपये देणार आहे. आता हा देवधर्माचा मुद्दा, त्यामुळे त्यालाही महाविकास आघाडी विरोध करू शकली नाही. दुसरी अशी की महायुती सरकारने ब्राह्मणापासून ते फाशेपारध्यापर्यंत सगळ्या जातीची आर्थिक महामंडळे स्थापन केली, त्यालाही विरोध करणे महाविकास आघाडीसाठी अवघड ठरले. म्हणजे कोणत्याही सरकारी योजनांमुळे ज्यांच्या हातात चार पैसे पडतील ते या पक्षासाठी पक्षामधील फुटीमुळे नेतृत्वाला झालेल्या क्लेशाचा विचार करतील की आपल्या रोजच्या जगण्यामरण्याचा विचार करतील, याचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की महायुती सरकारच्या वरील तीन निर्णयामुळे महाविकास आघाडीचे तोंड बंद झाले किंवा भाजपने महायुतीने महाविकास आघाडीचे तोंड बंद केले असं आपल्याला म्हणावं लागेल. तीर्थदर्शनाच्या नावाने म्हणजेच देवाधर्माच्या नावाने जी पैशाची उधळण चालवलेली आहे तिला विरोध करण्याची महाविकास आघाडीची हिंमत आहे काय हा प्रश्न होता. पण लोकांना किमान चांगले रस्ते, चांगल्या शाळा, रुग्णालये, त्यातून शिक्षण, आरोग्याच्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे ही सरकारची जबाबदारी आहे.
देवदर्शन घडून आणणे हे सरकारचे काम आहे काय? पण महाविकास आघाडीने त्याचा जबाब विचारलेला नाही. पूर्ण निवडणुकीचं जर आपण विश्लेषण केलं, समजून घेतली निवडणूक, तर महाविकास आघाडीने त्यांना जबाब विचारला का? ही सरकारची जबाबदारी आहे का देवदर्शन करून आणणं? पण आता नायगावमध्ये राजेश पवार जर निवडून आले तर त्यांना सगळ्यात अधिक महत्त्वाचा मुद्दा काय ठरतो, तर तो देवदर्शन हा ठरतो. त्यांनी प्रत्येक गावातल्या किमान 50-60 लोकांना देवदर्शन घडून आणलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने महाविकास आघाडी विरोध करू शकली नाही. महाविकास आघाडीने जबाब विचारायला पाहिजे होता, त्यांनी जबाब विचारला नाही. सुज्ञ मतदारांनीच त्यावर विचार केला असेल अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही की देवदर्शन ही काही शासनाची जबाबदारी आहे का? तर त्याऐवजी शिक्षण, आरोग्य या चांगल्या सुविधा, गावापर्यंत जाण्याचे रस्ते या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि यावर सुज्ञ नागरिक विचार केले असतील असं आपण समजू. आता पुढचा मुद्दा जो होता लोकसभेच्या काळातला म्हणजे संविधान बचाव, त्याचा प्रभाव विधानसभा निवडणुकीत किती राहिला हे पाहणं महत्त्वाचं आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीतले संविधान बचावचे प्रचारस्त्र उपसले, मात्र संविधानात काय आहे त्याची चर्चा नाही, पण ते धोक्यात आहे आणि ते वाचवायचे आहे. धोका कुणापासून आहे तर भाजपपासून, म्हणून महाविकास आघाडीला मते द्या हा सर्वसाधारणपणे राहुल गांधी व अन्य नेत्यांच्या भाषणाचा गोषवारा होता. आपण जर राहुल गांधीचं नांदेडमधलं भाषण बारकाईने ऐकलं, त्यांनी संविधानाचं पुस्तक वर करू करू ते भाषण केलेलं होतं, तर आपल्याला हे लक्षात येईल. पण संविधान सभेत संविधानाची प्रत हातात घेऊन ती उंचावून दाखविली म्हणजे संविधान वाचविले असे नसते. संविधान म्हणजे काय याची लोकांसमोर चर्चा व्हायला पाहिजे. खरे म्हणजे लोकजागृतीसाठी ही चांगली संधी होती, परंतु संविधान वाचवा म्हणणाऱ्यांनी तरी ते वाचले आहे का हाही प्रश्नच आहे. दुसरे असे की संविधान बचाव म्हणजे संविधानिक मूल्यांशी सुसंगत व पूरक अशी समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था व राजकीय व्यवस्था निर्माण करणे. संविधान समताधिष्ठित आहे आणि भारतीय समाज विषमताधिष्ठित आहे, हे दोन्हीही टोकांना विभागलेले अंतर कमी कसे करणार यासाठी तुमच्याकडे कोणता कार्यक्रम आहे, त्याची चर्चा आपण कधी करणार हा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीत संविधान बचावच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीला भरीव यश मिळालेलं होतं, तसेच यश विधानसभेतही मिळेल अशा भ्रमात कुणी राहू नये. संविधान बचाव घोषणेच्या मागे उभे राहिलेले लोक सुज्ञ, विचारी, संविधानप्रेमी आणि लोकशाहीवादी होते आणि आहेत. या अर्थाने ते चिकित्सक व समीक्षकही असतात हे विसरू नये. असो, तर दुसरे असे की लोकसभा निवडणुकीचे निकाल वेगळे असतात आणि विधानसभेचे वेगळे असतात. त्याचाही इतिहास आहे. उदाहरणादाखल 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसला एकच जागा मिळाली होती. त्यावेळी विधानसभेत हा पक्ष औषधाला तरी शिल्लक राहतो की नाही अशी चर्चा असताना पक्षाचे 44 आमदार निवडून आले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा निकालावर विधानसभा निवडणूक निकालाचे आकडे बांधता येत नाहीत. दोन्हीही निवडणुकीतील प्रश्न, राजकीय समीकरणे वेगळी असतात. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत कामी आलेला संविधान बचाव हा मुद्दा आणि गद्दारीचं नाणं यावेळी चाललेलं नाही हा तो प्रश्न आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद.